माझा नाही समजू शकते काय असू शकता माझ्या आयुष्यात साहेबांचं काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीना मला आमदार केली मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पार्टीशी उभे राहण्यात मी अजून काय मार्ग विचारतो मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्री काम केलं उन्हात देखील राबला प्रत्येक माझे भूत भूत एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बीएलओ प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केलं सगळ्या सगळ्यांचे सग्ड़ा, मनापासून आधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे जे आनंद आहे

त्यांचं मत काळात घेण नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेनी लोक बघत आहे हे तुम्हाला दिसून आलं मग एका शेतकऱ्यांनी काही फोन केला सांगितलं की निश्चिंत राहा शांततेत क्रांती घडली आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट वर दाखवली ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काय बोललं नाही की तो ते हमको मोदी को आ, दो तुम्ही पराभव पराभव हा हुकुमशाहीचा सा झालाय पराभव हा जातीवाद धर्म जात पातीची ही किड आपल्या सोलापूरला भाजपची लोकल लावायचा राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आपण सगळे एकमेकांना धीर दिला काही गावांमध्ये आमची ताकद कमी होती काँग्रेसची तिकडे शिवसेनेने जिथे काँग्रेस कमी तिकडे

बघर्ष अक्कलकोट मनापासून नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण त्यांनी पहिल्यांदा मतदान केलं

तर शक्य नसतं तुमचा आशीर्वाद नसता तो हिंमत आणि तो धीर मी खरंच सांगते त्या काही चार सो पार आणि एवढं सगळं यांचं होत जर मला कोणी धीर आणि हिंमत दिली असेल तर तुम्ही ती हिंमत आणि तो धीर दिला आणि तेवढा धीर मी आता तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात वचन देणार आहे हे है। मी है। तुम्हाला वचन देते सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते नतमस्तक होते आणि आपली रजा घेते सगळ्या पुन्हा एकदा आम्हाला